शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू. मुंबई, दिनांक 6 सप्टेंबर 2024. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा अखंडित व भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत राज्यात 9200 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत असून त्यापैकी 3 मेगावॅट क्षमतेचा पहिला सौर ऊर्जा प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील धोंदलगाव येथे कार्यान्वित करण्यात आला. या प्रकल्पामुळे 1753 शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होणार आहे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांसाठी ही योजना राबवण्यात येत आहे. हा जगातील सर्वात मोठा विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प आहे. धोंदलगाव प्रकल्प ही सुरुवात आहे. यावर्षी मार्चमध्ये प्रदान केलेल्या 9200 मेगावॅट विकेंद्रित सौर प्रकल्पाचा हा एक भाग आहे. प्रकल्पाअंतर्गत संपूर्ण क्षमता डिसेंबर 2025पर्यंत टप्प्याटप्प्याने कार्यान्वित केली जाणार आहे, असं महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी सांगितले. धोंदलगाव येथे महावितरणच्या उपकेंद्रापासून सुमारे 3.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या 13 एकर शासकीय जमिनीवर हा प्रकल्प उभारण्यात आला आहे. या कामासाठी महावितरणकडून संबंधित कंपनीला 7 मार्च 2024 रोजी कार्यादेश देण्यात आले आहेत. तसेच 17 मे रोजी वीज खरेदी करार करण्यात आला. त्यानंतर अवघ्या 4.5 महिन्यात प्रकल्प उभारून 5 सप्टेंबर रोजी कार्यान्वित करण्यात आला. हा प्रकल्प महावितरणच्या धोंदलगाव 33 केव्ही उपकेंद्राशी जोडण्यात आला आहे. त्यामुळे उपकेंद्रातून निघणाऱ्या 5 वीज वाहिन्यांवरील 1753 शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा मिळणार आहे. धोंदलगाव, नालेगाव, अमातपूरवाडी व संजनपूरवाडी या गावातील शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे.